प्रथमतः आजच्या या आगळ्या वेगळ्या सामाजिक उपक्रमाच्या निमित्तानं या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे नेते सन्माननीय नवनाथजी शिंगाडे, त्याचबरोबर सन्माननीय श्रीयुत नानासाहेब जगदाळे, त्याचबरोबर विकासजी शिंगाडे, रामभाऊजी जगदाळे, दादासाहेब इंगळे, एकनाथजी कदम आणि सचिनजी डोंबे आणि आणि सन्माननीय नितीनजी सरपंच पाचवड हे मान्यवर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. या सर्वांचं आपण या ठिकाणी मनापासून शाळेच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत करत आहोत. आणि ज्यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्याच्या निमित्तानं म्हणजे वाढदिवसाच्या निमित्तानं हा छोटा पण दिमागदार मोठा, त्याचं कारण असं आहे की वाढदिवस तर अनेक होतात, परंतु त्या वाढदिवसाच्या औचित्य साधून एक सामाजिक बांधिलकी जपत शैक्षणिक क्रांतीमध्ये आपलं फुल नाही फुलाची पाकळी नव्हे तर आपला सहभाग असावा असा एक मोठा उद्देश डोळ्यासमोर ठेवून एक तरुण तडफदार खेळामध्ये ज्यांनी आतापर्यंत खूप चांगलं नावलौकिक मिळवला असे पाचवडचे सुपुत्र पैलवान सुशील शिंगाडे आणि पैलवान सुशांतजी शिंगाडे. खरं तर खेळ हे क्षेत्र असं आहे की त्या खेळामुळं माणसाच्या जीवनाला एक वेगळा आयाम मिळतो. शिस्त, डिसिप्लिन, निर्णय क्षमता याचा विकास खऱ्या अर्थानं माणसाच्या जीवनामध्ये क्रीडा या क्षेत्रामुळे घडतो. अनेक अधिकारी आपण पाहतो, पण त्या अधिकाऱ्यामध्ये खेळातले काही अधिकारी असतात. अनेक व्यक्तिमत्व आपण काही पाहतो, परंतु त्याच्यामध्ये खेळाडूच्या क्षेत्रातले असणारे व्यक्तिमत्व हे अनेकांचं लक्ष वेधून घेतात. असे चिरंजीव उत्तरमानचं भावी भविष्य की उद्याच्या या उत्तरमानच्या विकासामध्ये त्यांचं मोठं योगदान असेल असे सन्माननीय नवनाथजी शिंगाडे साहेबांचे सुपुत्र पैलवान सुशील शिंगाडे आणि पैलवान सुशांत शिंगाडे यांना पहिल्यांदा आपण त्यांच्या वीस जुलै या वाढदिवसाच्या निमित्तानं पहिल्यांदा त्यांना आपण टाळ्या वाजवून या ठिकाणी शुभेच्छा देऊया. साधू संत येते घरा तोच दिवाळी दसरा. माणसाचं आयुष्य हे पलटत जातं. एखाद्या पुस्तकाचं पान पलटावं तसं एक एक दिवस माणसाच्या आयुष्यातला पुढं सरकत असतो. पण आज मी त्यांच्या आईवडिलांना धन्यवाद देईन की एक सुसंस्कृत मुलं एक चांगल्या राजकारणाच्या पलीकडे जाऊन समाजकारण, राजकारण आणि त्याचबरोबर त्याच्या असणाऱ्या शैक्षणिक गुणवत्तेला चालना देण्याचं काम आज ते वाढदिवसाच्या निमित्तानं करतायत. बघतो आपण
Fifty rupees received on BharatPe.
असे नेतृत्व येणं ही काळाची गरज आहे. खऱ्या अर्थानं वीस जुलैला त्यांचा वाढदिवस संपन्न झाला, उद्या विविध मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये अभिष्ट चिंतन सोहळा पाचवड या ठिकाणी संपन्न होतोय. परंतु आज ते जिल्हा परिषद प्राथमिक शाळा अनभुलेवाडी या शाळेमध्ये आवर्जून विद्यार्थ्यांना या ठिकाणी शैक्षणिक साहित्य वाटप करण्यासाठी उपस्थित झाले. त्याबद्दल पुन्हा एकदा तुम्हाला आमच्या शिक्षण विभाग पंचायत समिती मान असेल. एवढंच नव्हे तर आमचं अनभुलेवाडीचे ग्रामस्थ असतील, सरपंच, उपसरपंच, सर्व मान्यवर आणि ज्यांच्यावरती उद्याचं भविष्य अनभुलेवाडीचं आहे ते आमची लेकरं असतील, या सर्वांच्या वतीनं मुख्याध्यापक आम्ही सर्व शिक्षक यांच्या वतीनं आपलं धन्यवाद देतो आणि या ठिकाणी आपला शैक्षणिक साहित्य उपक्रम या ठिकाणी आपण सुरू करूया. हे पुढे बघ, घे ते. टाळ्या वाजवून आपण प्रतिसाद देऊया त्यांना. चला पुढे नेक्स्ट.
चला पोरांनी या, राहिलेली या. तुम्हाला पेन मिळाला का बाळांनो? पेन कॅडबरी पेन दिलाय त्यांना. हा चला या. कुठं दिल रे पेन देऊन ये. त्यांना दे. त्यांना द्या.
या चल ना.
हा या इकडे पोरांनो, उठा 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 या. द्या पुढे द्या पोरा, रंबा शेट द्या, द्या बाळा तिथं उठा
ए चल की पायल इकडे ये की इधर इधर.
या बाळा.
Okay done. Group.
स्वागतम. नेत्रदीपक नेत्रमोहन अशा या सुखमय वातावरणात आज दिनांक एकवीस आठ दोन हजार पंचवीस रोजी आपल्या शाळेत सुशील दादा आणि सुशांत दादा यांच्या वाढदिवसानिमित्त आपल्या शाळेत शुभेच्छा.
हे फुल घेण्यासारखं आहे आणि आम्हाला सांगायला पण आनंद वाटतो की आमच्या इथं पण वाडीमध्ये म्हणजे आज ही आणखीन एक सुंदर उपक्रम आहे. गेल्या वेळेला काही झाडं त्या का तिथे दिली एक आमच्या शाळेतल्या मध्ये, परत काही जणांनी कंपाऊंड पेढ दिल्या आणि आज विशेष म्हणजे दोघंही क्रीडा क्षेत्रातले या ठिकाणी आता काही
दोन्ही एकात घ्या. हा असू द्या असू द्या.
या ना इकडं चल. आणि घ्या थोडं सांग जरा
या मॅडम समोसे कसं आहे का?
पैलवान सुशांत आणि पैलवान सुशील या दोघांनाही वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आज त्यांच्या निमित्तानं या ठिकाणी आपल्याला सुंदर अशी वही मिळाली. वही ही खूप महत्त्वाची आहे. जीवनामध्ये माणसाच्या आमूलाग्र बदल घडवते असं दोन शस्त्र आपल्याकडे आहेत. पूर्वीच्या काळी ढाल आणि तलवार होती, त्याच्यावरती युद्ध जिंकले जायचे. आता युद्ध कशावर जिंकायचंय? वही आणि पेनवरती. बरोबर आहे की नाही? जीवनाला आकार द्यायचा असेल आणि पुढे जायचं असेल तर ही दोन शस्त्र आपल्या उपयोगाची आहेत आणि त्या दोन्ही स- स- वस्तू आपल्याला त्यांनी या ठिकाणी दिल्या आहेत. याच्यावरती विशेष करून आपल्या मानचा माणदेश भूषण, आझाद कोहिनूर आणि सातारा जिल्ह्याचं वैभव सन्माननीय ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमारजी गोरे भाऊ, त्याचबरोबर नेते मान्यवर मंडळी आणि त्यांचे पिताश्री सन्माननीय नवनाथजी शिंगाडे आणि सुशांत भैया आणि सुशील भैया यांचं चित्र असलेली वही आपल्यापर्यंत पोहोचलेली आहे. निश्चितपणानं एक चांगला उपक्रम आपण त्यांनी या ठिकाणी लाभ राबवला. याकरता शाळेच्या वतीनं, ग्रामस्थ अनभुलेवाडी यांच्या वतीनं मी त्यांचं मनापासून आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. आणि धन्यवाद देताना एवढंच सांगतो की शिखर शिंगणापूरचा राजा आपल्याला समोर दिसतोय, शंभू महादेव, या अखंड महाराष्ट्राचं दैवत आहे. छत्रपती शिवरायांचं देखील त्या ठिकाणी एक कुलस्वामी म्हणून ओळखलं जातं. अशा शंभू महादेवाला आणि आमच्या श्रीनाथ म्हस्कोबाला मनापासून आणि सुतोबाला आणि बिरोबाला प्रार्थना करतो की या जोडीला भगवंता अखंड असं खूप सारं शतायुष्यापेक्षा मोठं आयुष्य दे आणि त्यांच्या हातून भविष्यामध्ये समाजाची, कुटुंबाची आणि सर्वांची एक उत्कृष्ट सेवा घडावी अशा प्रकारच्या शुभेच्छा त्यांना व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.